ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णं वंदे जगद्गुरुं. सुतांनी श्रोत्यांना धन्यवाद दिल्यानंतर सूत ऋषीमुनींना म्हणतात, तुम्ही सुयोग्य श्रोते आहात. जो माणूस भागवत कथा ही शांत मनाने ऐकतो त्यांचे मन, श्रोत्यांचे आणि वक्त्याचे मन भगवंतामध्ये, भगवान श्रीकृष्णामध्ये स्थिर होत असते. आणि नैमिष्य अरण्यामध्ये जमलेले ऋषीगणांना उद्देशून सूतजी सांगतात, तुम्ही ज्ञानी आहात, प्रभू प्रेमाने, भगवंताच्या प्रेमाने भारावलेले आहात आणि माझे कल्याण करण्यासाठी तुमच्या मनामध्ये माझे कल्याण व्हावे अशी इच्छा असल्यामुळे तुम्ही मला भगवंताची अपार महिमा सांगण्यासाठी प्र प्रश्न करत आहात, उत्साहित करत आहात. म्हणून मी माझी वाणी भगवंताची कथा सांगून, भगवंताचे नाम संकीर्तन करून पवित्र करतो. एरवी त्या प्रभूंचा महिमा गाणारा मी कोण? कथेच्या आरंभी सूतजी भगवंताला नमस्कार करून भगवान नारायणांना नमस्कार करतात. भारताचे प्रधान देव नारायण भगवान श्रीकृष्ण ज्यावेळी आपले द्वापार युगातील अवतार कार्य संपून गोलोकधामाला गेले तेव्हा सर्व अवतारांची समाप्ती झाली. भगवंतांनी जगाच्या कल्याणासाठी जे अवतार कार्य केले होते त्या कार्यांची समाप्ती झाली. समाप्ती होणार नाही ती फक्त नारायणांची, भगवान श्रीहरींची, त्यांनी घेतलेल्या अवतार कार्यांची, लीलांची समाप्ती झाली. भारताच्या कल्याणासाठी भगवान नारायण आजही तपश्चर्या करतात. परमयोगी शंकराचार्य म्हणतात, मी स्वतः नरनारायणांचे दर्शन करू शकतो. तसे भगवंतांना, भगवान नारायणांना म्हणतात, या कलियुगामध्ये, या घोर कलियुगामध्ये, या काळ रूपी कलियुगामध्ये हे भगवंता भोगी माणसे आपले दर्शन करू शकतील, एवढी कृपा माझ्यावर करावी. तेव्हा भगवंतांनी, भगवान श्रीकृष्णांनी शंकराचार्यांना आशीर्वाद दिला की बद्रीनारायणामध्ये बद्रीनारायणामध्ये एक नारद कुंड आहे, तेथे स्नान करावे, तेथे माझी मूर्ती मिळेल, त्या मूर्तीची तेथे स्थापना करावी आणि त्याच बद्रीनारायण भगवानांची शंकराचार्यांनी स्थापना केली. बद्रीनारायण बद्रीनाथ धाम येथे माता लक्ष्मीजींची मूर्ती बाहेर आहे आणि आत नारायण तपश्चर्या करत आहेत. तपश्चर्येमध्ये स्त्री, द्रव्य आणि बालक यांची संगत बाधक असते, कारण स्वतः नारायण भगवान महाविष्णू नारायण माता लक्ष्मीजींना म्हणतात, तू बाहेर बस, मी आत बसून ध्यान करतो. बद्री नारायणांची पूजा नेहमी चंदनाने केली जाते, कारण चंदनाची पूजा थंडीत का? त्याचे कारण असे आहे, तपश्चर्या साधना करून भगवंताच्या शरीरात खूप उष्णता निर्माण होते, म्हणून थंडीत सुद्धा चंदन हे शीतल असल्यामुळे नारायणांची पूजा चंदनाने केली जाते. सूत सरस्वती व्यासांना वंदन करून कथेची सुरुवात करतात. बाबांनो, भक्तीचा उदय होणे, आपल्या या जडजीवामध्ये भक्तीचा उदय होणे हा सर्वात मोठा धर्म आहे. आत्मा प्रसन्न करणारी भक्ती पाहिजे. आपण जो भक्ती करतो ती आपल्या आत्म्याला प्रसन्न करणारी भक्ती असली पाहिजे. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता निष्काम भक्ती केली पाहिजे. या मनुष्य जीवाला भगवंत म्हणतात, तू माझा अंश आहेस. जीवात्मा अंश आहे आणि परमात्मा अंशी आहे. अंश अंशापासून वेगळा असतो म्हणून तो दुःखी असतो. जर या शरीराने आपण मी परमात्मा आहे असे जर ठरवले तो कधीही दुःखी होणार नाही. म्हणून आपला जो अंश आहे, जो परमात्मा तो अंश ईश्वराला मिळाला की तो सुखी होतो. त्याच्या नशिबामध्ये दुःख कधीही जाणवणार नाही. नर हा नारायणाचा अंश आहे. तो नारायणाला मिळाल्याशिवाय शांती मिळणार नाही. कोणत्याही रीतीने नारायणाशी, परमपिता परमेश्वराशी एकरूप होणे गरजेचे आहे. ज्ञानाने, ज्ञानीजन ज्ञानाने अद्वैत परमेश्वराशी सिद्ध होतात. वैष्णव प्रेमाने ज्यांना ज्ञान ग्रहण करता आले नाही ते प्रेमाने आपली भक्ती सिद्ध करतात. प्रेमाची परिपूर्णता अद्वैत सिद्ध आहे. भक्त आणि भगवान एकच आहेत. गोपी आणि कृष्ण हेही एकच आहेत. जीव आणि ईश्वरांचा जीव आणि ईश्वराचा वियोग हे सत्य आहे. मग तो वियोग कशाने व केव्हा झाला याचा विचार करण्याची जरुरी नाही. त्याचा फायदा काय? आपल्या एखाद्या कपड्यावर डाग कसा पडला व केव्हा पडला याचा विचार करण्यापेक्षा तो आपल्या कपड्यावर पडलेला डाग काढून टाकणे, धुवून टाकणे योग्य ठरते. त्याप्रमाणे जीवाने ईश्वरांना मिळणे योग्य ठरेल. ज्या जीवाच्या माथ्यावर या कालाचे, काळरूपी सर्पाचे भय आहे, तो जीव भाग्यशाली आणि निर्भय कसा असेल? ज्या जीवाला मृत्यूचे भय नाही, ज्या जीवाला मृत्यूचे भय नाही तो जीव भाग्यशाली आणि निर्भय असतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मृत्यू येतो. तो मृत्यू म्हणजे आपल्या या मनुष्य जीवनामध्ये आपण जे काही चांगले वाईट कर्म केलेले आहेत त्या चांगल्या वाईट कर्मांचा हिशोब देण्याचा दिवस म्हणजे आपला अंतिम दिवस, मृत्यूचा दिवस.
ज्यांचे जीवन सुद्धा आहे, ज्यांनी या मनुष्य जीवनामध्ये चांगली कर्मे केलेली आहेत, भगवंताचे नाम संकीर्तन केलेले आहे, त्या मनुष्याचा हिशोब चोख असतो. बाकीचे जीव आहेत ज्यांना पूर्ण जीवनामध्ये कधीही भगवंताचे नाम संकीर्तन घेण्याचा योग आला नाही, त्या जीवांना आपल्या या जीवनरूपी कालखंडामध्ये जी कर्म केली केली गेली आहेत त्या कर्मांचा हिशोब देताना भीती वाटते. कारण अनंत कालापासून त्याने केलेल्या पापाची भीती त्याला वाटत असते. बाबांनो, जोपर्यंत मृत्यूची भीती आहे मनुष्याला, जोपर्यंत मृत्यूची भीती आहे तोपर्यंत शांती नाही. पण काळाचेही काळ असलेले भगवान श्रीकृष्ण, काळाचेही काळ असलेले भगवान श्रीकृष्ण, जे काळाचेही काळ आहेत ते भगवान, त्यांच्या भक्तीमुळे जेव्हा जीवाला आपलेसे करतो तेव्हा भगवंतांचा नौकर जो काळ आहे तो जीवाला काहीही करू शकत नाही. मरण हे प्रत्येकाकडे आलेले आहे. मरण कधीही कोणालाही चुकणार नाही, परंतु ते कोणत्या प्रकारे यायला पाहिजे? तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. ज्यावेळी वाघीण आपल्या पिलांना एका जागेवरून दुसऱ्या जागेवर स्थलांतर करते, घेऊन जाण्याचा प्रयत्न करते, त्यावेळेला ती आपल्या मुखामध्ये, आपल्या तोंडाने आपल्या पिलांना सावकाश उचलून त्यास कुठल्याही प्रकारची इजा त्रास न होता अलगद उचलून नेऊन दुसऱ्या ठिकाणी ठेवते. आणि तीच वाघीण शिकार करते वेळी दुसऱ्या जनावराच्या नरडीचा घोट घेऊन त्याच मुखाने त्याला मारून टाकून त्याची शिकार करते, त्याचप्रमाणे जे प्रभूचे नाम संकीर्तन करतात त्यांना जो यमधर्म आहे, वाघिणीच्या पिलासारखे अंतसमयी या मृत्यू लोकातून ज्यांचा प्रवास पुढे होणार आहे त्या ठिकाणी सावकाश आपल्या लहान मुलासारखे घेऊन जातात. आणि ज्यांनी पूर्ण जीवनभर वाईट कर्म केलेली आहेत त्यांचा प्रवास वाघीण जशी शिकाऱ्याची शिकार करते त्याप्रमाणे होतो. म्हणून आपण भगवंताची भक्ती करून भगवंताला आपले सोबत ठेवायला पाहिजे. आपला जो जीव आहे, जीव आणि ईश्वर बरोबरच बसलेले आहेत, पण आपला जो जीव आहे, आपल्या हृदयामध्ये जो आत्मा आहे, त्या ईश्वराला खेदाची गोष्ट म्हणजे आपण ओळखू शकत नाहीत. आपला जो जीव आहे ज्यावेळी तो अंतर्मुख बनेल तेव्हाच तो अंतर्मुख असलेल्या भगवंताला ओळखू शकेल. तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. गंगा किनारी एक महात्मा राहत होता. त्या महात्म्याजवळ परीस होता. तो परीस मिळवण्यासाठी, परीस आपणाला माहीत आहे, लोखंडाला लावल्याबरोबर त्या लोखंडाचे सोने करतो. तो परीस मिळवण्यासाठी एक मनुष्य त्यांची सेवा करू लागला. त्या महात्म्याने त्या सेवा करणाऱ्या मनुष्यास सांगितले की मी गंगा स्नान करून येतो आणि मग मी तुला परीस देईन. महात्मा गंगा स्नानासाठी गेले. महात्मा ज्या वेळेला गंगा स्नानासाठी गेल्यानंतर सेवा करत असलेल्या मनुष्याने तो परीस शोधला. तो कोठे आहे? तो त्या परिसाला पाहू लागला, पण तो परीस त्या मनुष्याला मिळाला नाही. महात्मा परत आल्यावर तो त्या मनुष्याला म्हणाला, अरे तुला एवढा धीर कसा नाही?
तो परीस आहे मी लोखंडी पेटीमध्ये ठेवला आहे. मग तो मनुष्य त्या महात्म्याला, त्या साधूंना म्हणतो, महाराज, परीस तर लोखंडाचे सोने करतो, मग तो परीस आपण लोखंडाच्या पेटीमध्ये ठेवल्यानंतर तो सोन्याचा कसा झाला नाही? त्यावेळेला महात्मा उतरले आणि म्हणाले, बाबा रे, हे मनुष्या, तो परीस जो आहे मी एका कपड्याच्या चिंदीमध्ये बांधला आहे, म्हणून त्या परिसाचा लोखंडी पेटीला स्पर्श होत नाही, मग तो सोन्याचा कसा होईल? सांगण्याचं तात्पर्य, जो ईश्वर आहे तो जीवांच्या हृदयात आहे, पण त्याला जे कपडारूपी वासनेचं जे आवरण आहे त्या आवरणामुळे जीवाचे आणि ईश्वराचे मिलन होत नाही. जीवात्मा म्हणजे लोखंडी संदूक असून परमात्मा म्हणजे परीस आहे आणि दोन्हींच्या मध्यभागी अहंतारूपी अहंकाराने ग्रस्त, ममतारूपी म्हणजे मायेने ग्रस्त जी चिंदी, जे कपडा आहे तो बांधला गेलेला आहे. अहंकार, माया, लोभ, मोह, मद, मत्सर दूर झाल्यानंतर नक्कीच जीव आणि ईश्वरांचे मिलन होऊन जीवाचे कल्याण होईल. किती सुंदर उदाहरण आहे. म्हणून कधीही आपल्यामध्ये जे अहंकार, मीपणा, मोह, माया, मद, मत्सर यांना दूर सारण्याचा प्रयत्न करून भगवंताच्या नाम संकीर्तनामध्ये आपले जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.